नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये त्र्याहत्तर जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून या संदर्भात जाहिरात आलेली असून त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो बघा, या भरतीमध्ये सविस्तर माहिती अशी देण्यात आली आहे की त्र्याहत्तर ह्या लिपिक पदासाठी जागा असून यामध्ये आपण बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सविस्तर माहिती आता पुढीलप्रमाणे आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड पी लिपिक पदासाठी जाहिरात आलेली असून एकूण त्र्याहत्तर जागा आहेत. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन झाला असाल तर त्याचबरोबर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीविषयक विविध व्हिडिओ जे बनवले जातात ते आपल्याला वेळेत मिळत राहो. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर बघितलं आपण भरतीचा तपशील काय, एकूण पदसंख्या त्र्याहत्तर, पदाचे नाव लिपिक, शैक्षणिक पात्रता काय बघा, पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी, म्हणजे बी ए असेल आपल्याकडं, त्याचबरोबर एम बी ए असेल, म्हणजे पदवी असो किंवा पदवीधर पदवी जर असेल तरीसुद्धा आपल्याकडे चालू शकते. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे बी ए असेल, एम ए असेल, बी कॉम असेल, एम कॉम असेल, अशा प्रकारे कोणतीही पदवी असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर आपल्याकडे M S C I T certificate असणंसुद्धा आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आणि यामध्ये जर आपण बघितलं वयोमर्यादा काय ठेवण्यात आली आहे बघा, वयोमर्यादा काय ठेवण्यात आली आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्ष. आता ही गणण्यात कधी आली आहे बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपलं वय एकवीस वर्ष ते अडतीस वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. नोकरीचं ठिकाण हे सिंधुदुर्ग असून अर्जाची फी जर बघितली ती पंधराशे रुपये आहे, प्लस आपल्याला इथं जी एस टीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने फी देत असताना पे करायचं आहे. अर्जाची पद्धत ही कंप्लीट ऑनलाईन असून आपण फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करू शकता, याची आपण नोंद घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारे ऑफलाईन अर्ज आपल्याला द्यायचे नाहीत. त्याच व्यतिरिक्त जर बघितलं आपण महत्त्वाच्या तारखा काय, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आलेली आहे इथं ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली आहे. लेखी परीक्षेची जाहिरात अजून जाहिरातीमध्ये आलेली नसून या संदर्भातील माहिती आपण जो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना मोबाईल नंबर किंवा ईमेल I D देणार असाल त्याच्यावर आपल्याला वेळोवेळी बँकेकडून सविस्तर अशी माहिती पुरवली जाणार आहे. आता मित्रांनो बघा, इथं महत्त्वाच्या लिंक्स आहेत. सर्वात प्रथम आपण जाहिरात बघू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटला सुद्धा इथं व्हिजिट करू शकता. आता मी तुम्हाला इथं सर्वात प्रथम जाहिरात जी आहे ती ओपन करून दाखवतो, त्यानंतर ऑनलाईन अर्ज आणि अधिकृत वेबसाईटची लिंकसुद्धा चेक करून दाखवतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं जाहिरात बघू शकणार आहात. ही जाहिरात अशा प्रकारे बँकेकडून देण्यात आलेली आहे. रिक्वायरमेंट ऑफ क्लार्क असं म्हणण्यात आलेलं असून इथं सविस्तर माहिती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. बघा, अशा प्रकारे संपूर्ण माहिती या क्लार्कच्या जी जाहिरात आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथं जाऊन आपण सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा खाली दिलेल्या वेबसाईटवर सुद्धा आपण क्लिक करू शकणार आहात. अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथं आपल्याला दिसून येत आहे.
त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, जर आपण बघितलं तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा आपण इथं जाऊ शकता किंवा अधिकृत वेबसाईटवर सुद्धा जाण्यासाठी इथं क्लिक करू शकता. संपूर्ण माहिती आपल्याला माहीतच झाली असेल. त्याच्या व्यतिरिक्त जर काही शंका आणि प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा किंवा अप्लिकेशन करायच्या अगोदर संपूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचून नंतरच आपण अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहिती करता चॅनलसोबत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.